ए चंदन, अरे ऐक ए.
ए पत्रकार, बाहेर ये, बाहेर.
ए चंदन, अरे.
कुठे बायकोच्या कुशीत लपून बसलायस? बाहेर ये. आमच्या गोडाऊनला आग लावलीस ना तू, आता बघतो मी तुला, बाहेर ये.
एक मिनिट थांब.
अहो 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 ऐका ना माझं.
अगं थांब.
बाहेर काढा त्याला, साल्या कुत्र्याला.
अहो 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 माझं ऐका, तुम्ही जरा शांत व्हा आधी.
बघतो यांना.
थांब थांब आदर्श, डोकं फिरून घेऊ नकोस, जरा शांत हो. बघूया आपण ते लोक काय करतायत.
हो.
उद्या सकाळी अकरा वाजण्याच्या आत जर तू हे घर आणि मलकापूर सोडून नाही गेलास तर तुझं घर पेटवून टाकेन मी.
दादा, तू काय करायचा विचार करतोस? काहीही करण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेव, विजय तुझ्यावर नजर ठेवून आहे.
उद्या सकाळी मला विजयची दिशाभूल करायला मला त्याला चौकीत जाऊन भेटावं लागेल.
पवार.
नमस्कार.
अरे दादा तुम्ही या या, बसा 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 ना बसा.
हा, बसण्यासाठी नाही, वामन शिंदेचा माणूस चंदनला वाचवण्यासाठी आलो.
का काय झालं?
काय झालं नाही, काल रात्री तो घरी आला होता आणि त्यांनी धमकी दिली की आज सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्ही घर आणि वस्ती नाही सोडली तर तो आमच्या घराला आग लावेल.
एक मिनिट थांबा तुम्ही.
हॅलो,
हा नमस्कार, इन्स्पेक्टर विजय बोलतोय.
हां बोल.
काय नाही, आदर्श इथे कंप्लेंट घेऊन आलेत की तुमच्या माणसाने त्यांना धमकी दिली आहे.
तेच ना, अकरा वाजेपर्यंत घर सोडण्याची. हां, जेव्हा तो बोललाय तेव्हा तो ते करून दाखवणार. तेव्हा त्या आदर्शला सांग की उगाच पोलीस गॅलरी जाऊन टाइम वेस्ट करू नको. हां, घरला जा आणि आपल्या फॅमिलीला शेव कर, कळलं? चल ठेव आता.
माहीत होतं मला. आता चंदनच्या फोटोवर चंदनाचा हार टांगणच नशिबात असेल तर त्यात तुम्ही आणि आम्ही काय करणार? नमस्कार, येतो मी. हं?
एक मिनिट दादा.
हं.
नाही, एवढं चांगलं कार्य करायला चला तुम्ही, माझ्या शुभेच्छा नाही घेणार?
जरूर.
All the best.
हां, thank you. Vijay, ए विजय, ए काय करतोस तू? ए विजय,
माफ करा, माफ करा, तुम्हाला गुन्हा करण्यापासून रोखणं माझं पहिलं कर्तव्य आहे. पवार लक्ष ठेवा, मी आलो. काही झालं तरी यांना सोडायचं नाही मी आल्याशिवाय.
मला अडवशील रे, पण तिकडे बाहेर माझ्या कुटुंबाला कोण अडवणार?
ये पत्रकार, बाहेर ये साल्या. अकरा वाजायला फक्त दहा मिनिटं शिल्लक आहेत, बाहेर ये.
चला चला, ए काय तमाशा लावलाय, चला चला निघा.
इन्स्पेक्टर, तू अजून या चंदनला ओळखलं नाहीस.
एकच अट, विषय कट. निघायचं. चौकीत नेऊन असा धुवीन ना, आयुष्यभर आंघोळ करायचा विसरशील. चल. आजी, तुम्ही कुठे निघालात?
हां, या गुंडांबरोबर कोण दुश्मनी घेणार? त्यांनी आम्हाला धमकी दिली आहे, सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्ही हे घर सोडून गेलो नाही तर.
तर घराला आग लावणार.
नुसतं म्हणत नाही, जे बोलतो ते करून दाखवीन. चला निघा इथून, चालते बा.
अरे पण
एक मिनिट आजी, जोपर्यंत मी इथे उभा आहे या घरातून कोणी बाहेर जाणार नाही. तुम्ही आज जा, मी बघतो ह्याला.
ए, काय बघणार आहेस? हा, काय बघतोस काय? अरे बोल ना, काय बघतोस? काय बघणार काय आहेस तू?
नाही नाही, मी हे घर सोडून नाही जाणार. सोड, सोड मला. वहिनी, सोड, सोड, सोड वहिनी. मी हे घर सोडून नाही जाणार आहे.
प्रिया सोड. वहिनी बाजूला हो म्हणते ना. ऐक काय मूर्खपणा आहे हा? प्रिया, सोड. प्रिया, सोड मला. मला नाही जगायचं.
काय झालं
सोड ना हिला. विजय, विजय, तू मध्ये येऊ नको. सोड विजय. विजय, मला नाही जगायचं, सोड तू.
माझ्याकडे बघ. प्रिया, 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 काय करतेस तू हे?
वहिनी, आजकाल अपघात खूप होतात नाही का?